आलं ना?
संपून टाका ते आता, काय अडचण नाही.
मी सनराज रामदास साबळे, किलबिल हॉस्पिटल सचिन भंडारी यांच्या विरोधात, चुकीचा उपचार केलेल्या डॉक्टरच्या विरोधात आणि हॉस्पिटलच्या विरोधात मी एक आवाज उठवलेला आणि आज मी उपोषणाला बसलेलो. माझ्या मुलीवरती चुकीच्या पद्धतीने ट्रीटमेंट, जेणे की TBची औषधे देऊन TB नसतानाही तिचा उपचार केला गेला. TBच्या गोळ्या देण्यात आल्या. तिच्या जीवास धोका झाला त्या गोळ्या दिल्यामुळे. त्या गोळ्या मी मागे पण बोललो होतो बाईटमध्ये की गोळ्या ह्या 750 mgच्या गोळ्या होत्या, दिवसात 1300 mgचा डोस होत होता. तर तिच्या आतड्यांना, किडनीला सूज आली. त्याच्यानंतर डॉक्टरने आम्हाला हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज घ्यायला सांगितला. तिथून आम्ही पुढची ट्रीटमेंट पुण्याला केली. तर आता मी कलेक्टर साहेबांना, SP साहेबांना, सिव्हिल सर्जनांना निवेदन दिली होती की मला योग्य तो न्याय मिळावा, पण मला गेल्या 10 दिवसात काही योग्य तो न्याय नाही मिळाला, म्हणून मी आज उपोषणासाठी बसलो होतो. कलेक्टर साहेबांनी आज मिटिंग लावून सिव्हिल सर्जनांची आम्हाला एक 8 दिवसाचं आश्वासन दिलेलं आहे की 8 दिवसात मी सखोल चौकशी करून हॉस्पिटलवर फौजदारी, डॉक्टरांवर आणि हॉस्पिटलवर फौजदारी गुन्हा दाखल करून हॉस्पिटल लवकर लवकर योग्य ते निर्णय घेऊन हॉस्पिटलवर कारवाई करू, असा आम्हाला निर्देश दिल्यात. त्यामुळं आम्ही लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे आम्हाला. त्यामुळं आम्ही 8 दिवसापर्यंत आम्ही उपोषणस्थळी स्थगित करत आहोत. 8 दिवसानंतर आमची पुढची दिशा ठरेल.